नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत. मी योगेश रेंदाळकर. पाहुयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी. रेंदाळगावच्या लोकनियुक्त सरपंच यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व मित्रपक्षातून रेंदाळगावच्या ग्रामपंचायतीवर पहिली लोक लोकनियुक्त महिला सरपंच बनलेल्या सौ सुप्रिया भरत पाटील यांनी आपल्या पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र करत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. आपला पक्षप्रवेश हा गावच्या विकासाला गती देणारा आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील, आमदार अशोकराव माने, आमदार राहुलजी आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला. सरपंच सौ सुप्रिया पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या, मी भाजपमध्ये केलेला प्रवेश हा गावचा विकास डोळ्यासमोर ठेवून केला आहे. राज्यामध्ये व केंद्रामध्ये आज भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. त्यासोबत आपल्या विधानसभेचे आमदारही भाजपचेच आहेत. येत्या काळात गावाला विकास निधी आणताना कोणतीच अडचण भासणार नाही. माझा पक्षप्रवेश हा गावचा विकासाला भर पाडणारा व नवी दिशा देणारा आहे. त्यासोबत रखडलेला गावचा मोठा पाण्याचा प्रकल्प ही लवकरच सुरू करून कायमचा पाणी प्रश्न मार्गी लावू, आपला पक्षप्रवेश सार्थकी ठरवू, अशी ग्वाही त्यांनी दिली. संपूर्ण बातमीसाठी वार्ताहर श्री संतोष शिंगे.
या भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत Rendal. अ, मी भाजप पक्षामध्ये अ, प्रवेश अ, मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, अ, आमदार अ, सुरेशरावजी हाळवणकर साहेब, अ, महावीरांना गाठ, अ, प्रकाशअण्णा आवाडे, राहुलदादा राहुल आवाडे, अशोकराव माने, नीता माने, अ, तसेच उमाजी तांबे, नितीन पाटील, स्वराज्य पाटील, अ, शीतल पोद्दार यांच्या उपस्थितीमध्ये मी भाजप प्रवेश केलेला आहे. भाजप प्रवेश करण्यापाठीमागे माझा हेतू एकच होता, गावच्या विकासासाठी भरघोस निधी मिळावा आणि आमची जी अ, पाण्याची योजना आहे ती मार्गी लागावी. तसेच मी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला तरी माझ्या अ, सभागृहातील सर्व सन्माननीय सदस्यांना अ, कोणताही भेदाभेद न करता त्यांना अ, निधी अ, सर्वांना समान दिला जाईल आणि
भाजप पक्ष माझ्यावरती जी जबाबदारी देईल ती मी प्रामाणिकपणे पार पाडीन. धन्यवाद.